10वी 12वीच्या परीक्षा चालू झाल्या आणि कॉपी करणारी मंडळी सध्या जागी झाली असेल. म्हणजे काही विद्यार्थी कॉपी करायला लागत असतील, त्यांचे शिक्षक त्यांना काही जण कॉपी पुरवतात, पालक सगळे कॉपी करण्यासाठी धडपडत असतील, कोण मायक्रोफोन घालतोय, कोण चिठ्ठ्या ठेवतोय, कोण हातावर लिहून घेऊन जातोय, कोण प्रत्येक गोष्टीमध्ये कॉपी करण्यासाठी अनेक पोरं धडपडत असतील. म्हणजे आपण कसल्या प्रकारचे विद्यार्थी घडवतोय, आम्ही कसल्या दर्जाची ही सगळी लोक भविष्यात आम्हाला हे इंजिनियर करायचे, हे डॉक्टर करायचे, हे आम्हाला वकील करायचे, चिठ्ठ्या पुरवून करायचे, असलं जर आमच्या देशाचं भविष्य असेल तर आम्हाला या असल्या भविष्याची काही गरज नाहीये. म्हणजे 60 मार्क पडावी पण ती कॉपी न करता पडावी, त्याला खरी गुणवत्ता मानली जाईल. 99% वाला जर 40 गाईड फाडून आणि 40 चिठ्ठ्या घेऊन जर 99% पाडत असेल तर त्याच्या टक्क्यांना शून्य अर्थ. आणि या सगळ्या गोष्टी कॉपी, या सगळ्या गोष्टी काही शिक्षकांच्या समोर देखील होतात. काही शिक्षक पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी करायला देखील प्रवृत्त होतात. अशा अनेक घटना आपण पाहिल्यात. या सगळ्या गोष्टींवरती प्रतिबंध आळा घालण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यानं, प्रत्येक पालकानं.